जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं जिजाऊ पुरस्काराचे वितरण, विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. मिरज शहरातील जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थेच्या वतीनं रविवारी बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ जयंती व पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाला. यंदाही विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांना जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष धनंजय भिसे यांनी सांगितले.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील I M A हॉलमध्ये सायंकाळी साडेपाच वाजता हा समारंभ पार पडला. पुरस्कार वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, भारतीय सहकारी बँकेचे संचालक जितेश भैया कदम, जतचे माजी आमदार विक्रम सावंत, मोहन वनखंडे, बाजार समिती संचालक संग्राम पाटील, किशोरदादा जामदार, डॉक्टर राजेंद्र मेथे, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते जिजाऊंना अभिवादन आणि पुरस्कार वितरण झाला. त्यानंतर पलूसच्या वासंती वासुदेव मेरू यांचे व्याख्यान झाले. यावेळी असंख्य नागरिक, हितचिंतक व पुरस्कार विजेत्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.